नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडक्या बहिणींना मे हप्ता कधी मिळणार हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि आणखीन महत्त्वाचे अपडेट पण बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी माझी सर्व संपूर्ण ऑडियन्सला आणि संपूर्ण माझ्या लाडक्या बहिणींना प्रेमपूर्वक अंतःकरणापासून विनंती आहे की कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितला ना की चॅनलला सबस्क्राईब पण करा हां, म्हणजे मला तेवढं सहकार्य लाभेल. आणि व्हिडिओला लाईक पण करा हां, आणि सगळ्यांना शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे त्यांनाही आनंदाची बातमी कळत जाईल. आणि अत्यंत महत्त्वाचे अपडेट सांगत आहे की तुमचं तुम्ही DBT active केलेलं आहे का तेवढं कमेंट करा. ॲक्टिव्ह तुमचं जर DBT केलेलं असेल तुम्ही तरच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळेल. आणि आधार तुमचं लिंक आहे का तुमच्या बँक खात्याला तरच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे.